तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, मी केवढ्या मोठ्या हाटीलात आली बघा. The grand शौर्य या हाटलात आली बघा. आता इथं लय काय काय हाय म्हणते ती, खाण्यापासून झोपेपर्यंत सगळी सुविधा आहे. तर चला आपण बघू काय काय इथं आपल्याला हाय सुविधा. अन काय ते कार्यक्रम बी होते ते म्हणते ती, पण बघितल्याशिवाय काय खरं, म्हणून आज जाऊन आधी आपण बघू. हे अंकिताला बी आणली बघा संगतीला.
मम्मी, किती वर मोठा हाय.
लय मोठं हाय बाय, डोळा फिरायला लागलं. चला, इथं कुठनं एंट्री करायची? एंट्री करायची इथनं या इकडून. इथं प्युअर व्हेज मिळतंय, व्हेज मिळतंय ना इथं? प्युअर व्हेज, नॉन व्हेजचं एक भांड बी येत नाही इकडं. ती नॉन व्हेज वर कुठं तर आहे, ती बघू आपण जात जात. इथं प्युअर व्हेजचं जेवण आहे. इकडं प्युअर व्हेजचं किचन बी आहे बघा. किचन आपण बांधलंय तसलं. आता ते हाय फायच असणार हाटलातलं म्हणल्यावर, आपलं साधं असू द्या. हेच जेवण तर माहित आहे का? मला काय माहित नाही, मला माहित आहे बघा ती शाकाहारी जेवण. ती ह्याच हाटलात आल्यावर म्हणायला लागतंय आपण बी जरा सुशिक्षित आडगं कुठवर राहावा. तर हे बघा इकडे किचन आहे, तर तिथं जेवण सगळं शुद्ध. या काचातनं बघू, ही आचारी लोक बघायला लागले आपल्याकडे, का करायचं? हो का, भाकरी चालू आहे त्या, दिसतंय का बघा इथनं? वेगळं साहित्य, वेगळी भांडी आहे ती. आपण न एंट्री आपण बी नाही गेलं, आपण बी जेवायला चालू या. तर ही आहे बघा पिझ्झा, बर्गर, सँडविच, ज्यूस, अजून आईस्क्रीम, ते असलं कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक सगळं इथं भेटतंय बघा. आता आपलं शाकाहारीचं तर झालं बघा हॉटेल बघून, म्हणजे एकच हॉटेल आहे पण ह्यात असतंय प्रकार, ती बघून झालं. आणि आता आपल्याला जायचंय बघा, वर जायचंय या. पण आता काय लागतंय बघू की आपण आधी. हे तर लिफ्ट आहे, पायऱ्यानं कवा चढू मी, मस्त काम करून दमली आहे. मॅडम, हे उघडायचं कसं?
अहो मॅडम, थांबा थांबा, याला आपल्याला इथं बटन आहे.
ही मॅडम आहे त्या हॉटेलच्या. हा.
नमस्कार. हे बटन आहे, हे बटन दाबा.
दाबू का?
हा, दाबा. सेन्सर टच आहे.
इंस्टाग्राम सारखं वाटतंय.
हा, आता ते उघडणार.
हा. आम्हाला येतं का दाखवायवर?
ह्याच्यामध्ये चला चला इथे.
ए चला या अंकिता. कसलं हा वय लिप्टन फिप्टन हाय. मी आटपाडीत पहिल्यांदाच बघते या. आ इतकी लगीन करून झालं, नवऱ्यानं मला आटपाडीत लिफ्ट आहे कधी सांगितलं नाही. Welcome म्हणतोय. आलोय बघा आपण आता इथं.
या बाहेर.
मला लागा अडखळच ठेवलं काय इथं.
काय करायचं आता? आता आलो लिफ्टातनं बाहेर. ही बघा कार्यक्रम होत्या तर ती हॉल आहे बघा हे सगळं.
लय मोठं मोठं होतं यार, बसत होत यात वाढ.
हळदी कुंकू होतं, डवाळ जेवण होतो, बड्डे होतो, बारसं होतंय जणू.
बारसं, वाढदिवस, कॉन्फरन्स, मीटिंग होतात, गेट टुगेदर होतं.
तेच आहे की अहो बघा इथनं जाऊन. गेट टुगेदर ते आता शाळाचं होतंय की लय वर्षानं मास्तरवाला बोलवते ते विद्यार्थी, त्याला गेट टुगेदर म्हणते ती. होय आहो. आणि या काही भारी वाटतं ही. काय कसलं भारी भारी हाय, मला बघायला पहिल्यांदाच मिळतं या.
नवऱ्यानं कधी धावलंच नाही. आणि जेवणाची सोय आहे. अहो, कार्यक्रम झाला इथं का बघू आपण आता. तर सगळं कार्यक्रम गेल्यावर जेवायला लागत नाही काय? उपाशी जायचं काय मग? एवढा मोठा कार्यक्रम करायचा. पंखा आहे तर काही टॉयलेटची बी सोय आहे, कुठं बाहेर जायची गरज नाही आहे. आणि एशी बिशी सगळं आहे बघा. आणि लाईट बघा किती भारी दिसते आपलं. आणि इथं जेवायचं खुर्च्या बघा इकडे आता गोळा करून ठेवल्या त्या. तर ही आहे बघा सूट रूम. आपण आधी ही जाऊन बघू कशी सूट होती या. आपल्यासारख्या गावाकडच्या माणसांना समजून सांगावं लागतंय. तर ही बघा आता मोठी हाय फाय लोक येते ते, मग त्यांचं बोलणं भाषण काय हापिसातलं बोलायचं, इकडं बसू नका असं, त्यांनी इकडं तोंड करायचं, आपण तिकडं करायचं बोलायचं. पुन्हा लयच कटाळा आला तर जाऊन त्या बेडवर लावून जायचं. आणि जर त्यांचं काय लयच पर्सनल काय जर ते असते की साहित्य काय पैसा पाणी काय त्यांचं आता आले ते घालून बिलून डागडूग मायासारखी त्यांनी काढून हो का एका कपाटात ठेवायचं इथं. हो का लॉकर बिकर आहे हो का आतमध्ये सगळं आहे. आणि फ्रीज बी आहे, कुलड्रिंक ठेवाय कुलड्रिंक. हो का तुम्हाला दाखवते की हो का हे फ्रीज आहे. प्रत्येक खोलीत आहे जणू फ्रीज.
आणि टीव्ही बी नाही गेला का?
आणि टीव्ही तर हो का ही माझ्या कवळ्यात माता नाही एवढा टीव्ही आहे मोठ्या लाट एलईडी.
<laughs>
आणि हो का इथं कप ही सगळं बिसलरी सगळं सोय आहे. हो का ही रुमाल, टॉयलेट बाथरूम तर त्याला चार चार आहे, ते एकातनं गरम येते, बकेट घ्यायची सोय ती गरजच लागत नाही जणू.
टॉयलेट बाथरूमची ही सगळी सोय आहे.
तर ही आहे बघा प्रीमियम रूम, प्रीमियम प्रीमियम.
प्रीमियम. चल तुझं प्रेम होतं जाईल. चल चल चल.
हा
11 वर्षात कधी प्रेम केलं नाही तर प्रीमियम सुद्धा म्हणा ना.
इथं बी आहे का हो बाथरूम?
काय?
आरसा बी आहे याच्यात मोठा लाट हो का तोंड धुतल्यावर दिसायला.
अगं तुला आरशाच मुकड्याच पडलं. इकडे बघ कसली मस्त पैकी गादी बिदी आहे ओके मध्ये.
अहो इथं बी एक आरसा आहे, साडी बिडी नेसाय.
हाय का? आईला जिथं जाईल तिथं आरसच कर झाली.
कोणी तर टीव्ही बघा येते अशी.
लय भारी आहे एकदम.
इथं फ्रीज हो का? इथं बी आहे का हो फ्रीज?
अला ती राहू दे, ती खुर्ची काय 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 फिरते का बघ आधी.
हा टेलिफोन बी आहे.
खुर्ची महत्वाची बघ.
काय जरुरी तुम्हाला काय अडचण आली तर फोन करून खालच्या मॅनेजरला सांगायचं.
हा फिरो बर लगा लगा फिरते, गुडघं फोडून घेऊन माहित झालं बेताळा धडकून.
हा हो का? अहो मी पहिलं ती पिक्चरातच बघितलं त्या खुर्च्या, पण आटपाडीच्या हाटीलाच आहे, मला कुठं माहित होत.
सांगितलं की आज तुला म्या
सांगितलंय आता मी बघाय आली म्हणून. खिडक्या बी आहे त्या काही.
काय
सुटलं खाली हे
सुटलं नाही खाली.
वारं येत आहे वा. आणि ती मग झाकलं मी जरा. इशी हाय, पंखा हाय, खिडकी आहे त्या, काय पाहिजे? तर ती प्रीमियम बघितली, हे बी प्रीमियमच आहे वाटतं. पण काय तर ह्यात खासियत आहे म्हणते ती. पण आपण आत गेल्याशिवाय आपल्याला काय कळायचं काय खासियत आहे. इथं बी बाथरूम टॉयलेट आहे. अरे देवा, खासियत म्हणजे याचं दोन दोन बेड आहेत.
आपल्या गावाकडची माणसं बसते ती एका बदग्यात झोपते ती, एका बेडवर झोपणारी बी झोपते की तिथं. पण हा पिसाची शिकले सवारलेली दोन मैत्र आलं तर एकामेकाला लाता देण्यापेक्षा एक ते जेव्हा झोपल आणि एक ह्याच्यावर झोपल, बरोबर आहे. ह्यात बी आहे बघा, कपाट आहे, फ्रीज आहे, जी तकडं आहे ती इकडं आहे बघा, डावर आहे तो का ह्याला हो का. तुमचं चार्जर फिर्जर काय ठेवायचं तर ह्यात ठेवू शकताय तुम्ही. समजा फिटिंग बिटिंग आहे, चार्जर मोबाईल लावायचं बी ओके मध्ये आहे.
सगळं कसं ओके मध्ये आहे.
तर ती आपण बघितली बघा सूट रूम, पण ही आहे महाराजा सूट रूम. तर ह्यात काय वेगळं आहे बघूया आपण. आधी आपण बाथरूमातच गेलो.
महाराजा महाराजा सूट रूम बघूया काय काय आहे. घसरून पडशील बरं का.
तर इथं बघा आपण टीव्ही मध्ये बघतो का नाही, तसं झोपून आंघोळ करायची, पाणी घ्यायचं अंगावर, हे वरनं चालू करायचं, आंघोळ करायची, हे असलं आहे बघा इथं. आटपाडीत मी तर पहिल्यांदाच बघते असलं आहे.
आयला लयच भारी आहे, काय का म्हणा, पर लय भारी आहे बरं का.
तर ही आहे बघा डिलेक्स रूम. आणि डिलेक्स रूमची खासियत काय, त्याची काय खासियत नाही. जर तुमच्यासारखा एकटा माणूस आला आणि आटपाडीत ना आता जायला लांब कुठं सोर्स नाही, तर एकट्यासाठी ही खोली करून राहू शकताय तुम्ही. तर ही रूम बघा अशी आहे, बेड आहे, कपाट आहे, इकडे टॉयलेट आहे, जसं आहे तसं योगा इथं टीव्ही पण आहे. तर ही तर आहे बघा नॉनव्हेज म्हणजे मांसाहारी, मटन चिकन मास सगळं मिळतंय. आणि तर जेवण बी बघा बघा आता वाढदिवसाला इशीच्या हवाला मागं सारतंय बघा, ही वरण आहे प्याका नका, इकडे इशिवानी हवा येतंय, वारं टेरेसवर आल्यावानीच आहे वारं येतंय या.
इथनं सगळे आटपाडी दिसते बघा.
हा संपूर्ण आटपाडी समजा लाईट लाईट चमकत्या त्या. तर खाली आपण बघितलं शाकाहारीचं किचन, आणि हो का इथं मांसाहारीचं वेगळं किचन आहे.
एकदम जोरात आहे बघा. इथं बाजरी भाकर रगील झार भेटते बघा, रोटी ही सगळं.
हा रोटी बी मिळते, बाजरीची भाकर बी मिळते, अजून चपाती बी मिळते.
हा, आणि हे हॉटेल कुठं आहे मॅडम, पत्ता सांगा की.
हॉटेल आहे आटपाडी मार्केट यार्डच्या अपोजिटला, म्हणजे मार्केट यार्डच्या समोर, Hotel the grand Shaurya.
हा, समोरच आहे. हा, एकदम आटपाडीतलं सगळ्यात,
हा हॉटेल the grand Shaurya.
हा सगळ्यात
मला म्हणा येत नव्हतं पण मी म्हणाय शिकणार, कारण ह्यात लई वेगळी खासियत आहे.
आटपाडी भागात टॉपचा विषय आहे इथं.
हा तर बघा मी पनीर ड्रॅगन पहिल्यांदाच ऐकलं आणि पहिल्यांदाच खायला आली. ती पनीर ऐकलं, मंचुरियन ऐकलं, पण ही जरा वेगळंच आहे, खायला पण चवीला लई टेस्टी लागतंय म्हणते ती.
आणि आटपाडीत सगळ्यात भारी इथं भेटतंय बघा.
मग येळ कशाला करताय, मी नाही करत, मी लागली खायला. या तुम्ही बी आटपाडीत.
गद्दनंग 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 गद्दनंग.
कुठून? तर मित्रांनो बघा, इथं लकी ड्रॉ सुद्धा आहे, सर्वांनी सहभाग घ्या. Hotel the grand Shaurya.